करायचं काय? राहुल गांधीचं काय? इंडिया आघाडीचं करायचं काय? राहुल गांधी, राहुल गांधी, शरम करो, शरम करो, तृणमूल काँग्रेस, काँग्रेस, शरद पवार, सोनिया गांधी, ममता बॅनर्जी, नीतीश कुमार, शरम करो, उद्धव ठाकरे, ठाकरे, शरद पवार, शरम करो, शरम करो, तृणमूल काँग्रेस, विरोधी आघाडी, विरोधी आघाडी, भारत माता की, भारत माता की, वंदे शरद कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. राहुल गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी. अरे तो खडसे काय म्हणतात त्याला? उपराष्ट्रपती जी का अपमान.
आप देख सकते हैं बरसाए जा रहे हैं और जोरदार यहाँ पर विरोध किया जा रहा है और
राहुल गांधीचं करायचं काय?
ये इंडिया आघाड़ी के सालों को, ये इंडिया आघाड़ी के लोगों को,
मला बाईट घ्यायचं, एकच घेतो.
आज भारतीय जनता पक्ष छत्रपती संभाजीनगर तर्फे आम्ही इथे या घमंडी आघाडीचा आणि या तृणमूल काँग्रेसच्या बॅनर्जीचा निषेध करण्यासाठी इथे जमलेला आहोत. ज्यांना संविधान मान्य नाही, ज्यांना संविधानिक पदे मान्य नाही, अशांना ही देशभक्ती कळणार नाही, अशांना देश कळणार नाही. अशा या विकृत लोकांचा, या घमंडी आघाडीचा आम्ही इथे तीव्र निषेध करत आहोत. आणि ज्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे त्यांनी या देशामध्ये आणि त्यांना त्या पदावर राहण्याचा सुद्धा अधिकार नाहीये. भारतीय जनता पक्ष छत्रपती संभाजीनगर म्हणून आज आम्ही हा निषेध व्यक्त केलेला आहे. पण इथून पुढे त्यांनी जर अशी हिंमत केली तर त्यांना प्रत्येक ठिकाणी या नागरिकांच्या रोषाला सामोरे जावं लागेल. जे संविधान मानणारे आहे अशांच्या रोषाला त्यांना सामोरे जावं लागेल, एवढी मी चेतावणी या ठिकाणाहून देते. ॲडव्होकेट माधुरी अदवंत देशमुख, छत्रपती संभाजीनगर.
शर्म करो, शर्म करो, शर्म करो.
छत्र छत्रपती संभाजीनगर तर्फे जे आज भारताचं पवित्र संसद आहे, भारताचे उपराष्ट्रपती यांना आज व्यंगात्मक क- अ, तृणमूलचे अ, खासदार बॅनर्जी आणि राहुल गांधी यांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे आणि त्यांचं व्यंगात्मक जे त्यांनी हा व्हिडिओ चित्रण जे केलेलं आहे त्याच्या अगेन्स्ट आम्ही आज छत्रपती संभाजीनगर अ, आंदोलन करत आहोत.
राहुल गांधी शर्म करो. देश के उपराष्ट्रपति का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. काय मागणी?
आमची एकच मागणी आहे की ज्या आ, पवित्र संसदेच्या उपराष्ट्रपतींना हे जसं विडंबनात्मक असं जे व्हिडिओ काढत आहेत, तर अशा अशा लोकांना, अशा खासदारकी जे लोक आहेत अशा लोकांना त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा पवित्र जे उपराष्ट्रपतींचं जे संसदेमध्ये त्यांनी अपमान केलेला आहे अशा लोकांना पदावर राहण्याचं बिलकुल काही कारण नाही आहे किंवा अधिकार नाही आहे.